नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण rte प्रवेश प्रक्रियेविषयी व तसेच निधीविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काय आहे ती अपडेट आपण पाहू शकता मित्रांनो, की rte प्रवेश शुल्कापोटी आणखी पंधरा कोटींचा निधी. तर बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण कायद्यातील तरतुदीनुसार rte आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना दिलेल्या मोफत प्रवेशाच्या शुल्कापोटी शहर व जिल्ह्यातील शाळांना शुल्क परताव्याची रक्कम वितरित करण्यासाठी आणखी चौदा कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचा निधी पुणे जिल्हा परिषदेकडे प्राप्त झालेला आहे. तर त्या प त्या निधीपैकी दोन हजार अठरा आणि एकोणीस या वर्षासाठी एकोणनव्वद लाख तर दोन हजार बावीस तेवीस या वर्षासाठी चौदा लाख इतका निधी प्राप्त झाल्याचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी शुक्रवारी सांगितले. तर मित्रांनो, rte प्रवेश प्रक्रियेचा जो काही निधी आहे या निधीविषयी आपण माहिती पाहत आहोत मित्रांनो, की यामध्ये बालकांना जो काही मोफत व सक्तीचा शिक्षण कायद्यातील तरतुदीनुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेशाच्या शुल्कापोटी जिल्ह्यातील शाळांना शुल्क परताव्याची रक्कम वितरित करण्यासाठी हा निधी उपलब्ध केलेला आहे. तर मित्रांनो, rte प्रवेश शुल्कपोटी आणखी पंधरा कोटीचा निधी याविषयी एक अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.